हाय, हॅलो, नमस्कार. मी shweta joshi, Shweta world YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. रोजचं जेवण जेवून आपल्याला खूप कंटाळा येतो ना, तर आता कधीतरी आपण आईला स्वयंपाकघरातनं सुट्टी देऊन आपल्याला काहीतरी बनवता यावं म्हणून आज मी पौष्टिक dhirde बनवणार आहे. आपण पाहणार आहोत पौष्टिक dhirde आणि ते कसे बनवायचे यासाठीची माझी आता सध्या चिरण्या कापण्याची तयारी चालू आहे. आणि shweta world YouTube चॅनलवर प्रसादाच्या शिऱ्याची आईच्या रेसिपी नंतर ही माझी फर्स्ट रेसिपी पौष्टिक धिरड्याची मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही रेसिपी झटपट तुम्ही अगदी जेवणाला, नाश्त्याला, संध्याकाळच्या स्नॅक्सला तुम्ही सहज बनवून खाऊ शकता. मध्ये कधीही काम करताना पहिल्यांदा तुमचा ओटा स्वच्छ पाहिजे, कारण तिथे आपण सगळ्या गोष्टी चिरत कापत पदार्थ बनवत असतो वेगवेगळ्या प्रकारचे. सो पहिल्यांदा किचनमध्ये स्वच्छता राखणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि पहिल्यांदा मी ओटा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि आता मी तुम्हाला एक एक पदार्थ दाखवते. हे मिरच्या आहेत, लवंगी मिरच्या किंवा साध्या मिरच्या, तुम्ही तुम्हाला जसं कटिंग पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. गाजर आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे. कांदा थोडासा जास्त घ्यावा कारण पौष्टिक dhirde असतं त्यावेळेला त्याची चव थोडीशी जी असते ती चांगली लागते. हा कढीपत्ता आहे, हा लसूण तुम्ही बारीक कटिंग करून घेऊ शकता. त्याच्यानंतर ही भोपळी मिरची आहे. आणि साधारणतः तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही या पौष्टिक धिरड्यामध्ये टाकू शकता, लाईक मका किंवा अजून काही असेल, कांद्याची पात असेल तर त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये इन्ग्रेडियंट्स ॲड करू शकता. पण साधारणतः टोमॅटोचा वापर हा थोडासा अवॉइडच केलेला चांगला, कारण टोमॅटो याच्यामुळे कधी कधी पदार्थ हे आंबटही होतात आणि जर तुम्हाला करायचं असेल तर त्याची ग्रेव्ही, कांदा किंवा टोमॅटोची ग्रेव्ही करून तुम्ही यात वापरू शकता. आता आपण यामध्ये बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि थोडा रवा असं आपण घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही कुठलंही कुठल्याही प्रकारचं पीठ वापरू शकता, तांदळाचं असेल तर तांदळाचं किंवा ज्वारीचं, बाजरीचं, असं कुठलंही तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही त्यात ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर याच्यात धना जिरा पावडर, थोडीशी हिंग, थोडीशी हळद किंवा चिली फ्लेक्स म्हणा किंवा ऑर्गॅनो पावडर म्हणा, दही, या पद्धतीचं जे मिश्रण आहे, तीळ तीळ घालायचे कारण जरा छान मस्त लागतं ते पौष्टिक dhirde जे असतं ते तीळ घातल्याने कुठलाही पदार्थ चांगला होतो. सो हे सगळं आता मिश्रण आपण याच्यात घेतलेलं आहे. आता याच्यात आपण या ज्या सगळ्या भाज्या चिरून ठेवलेल्या आहेत, भाज्यांमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या चिरून त्यामध्ये ॲडिशन करू शकता. मी थोडंसं इथे आलं सुद्धा चिरून घेतलेलं आहे कारण आल्याने चांगली चव येते. आणि हे दही आहे, हे खूप छान लागतं मिल्की मिस्टीचं. सो हे तुम्ही ॲड केलं तर छान मस्त घट्ट असं ते दही असतं, खायला सुद्धा चांगलं असतं आणि तुम्हाला ज्यामध्ये वापर करायचा आहे की आता फॉर एक्झाम्पल dhirde आहे किंवा कोशिंबीर आहे, त्यामध्ये हे दही घातलं तर खूप छान पदार्थ बनतो. सो तुम्ही हे वापरू शकता. थोडंसं आलं चिरून घेतलं होतं ताजं ताजं, सो आपण ते यामध्ये ॲड करतो आहोत. कढीपत्ता घ्यायचा. त्याच्यानंतर आता हे मी सगळे जे पदार्थ आहेत ते मी ॲड करून घेते. सो आता आपण हे मिश्रण एकत्र करून घेत आहोत. तुम्हाला जसं हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही हे मिश्रण घट्ट किंवा थोडंसं पातळ, ज्याप्रमाणे तुम्हाला dhirde टाकायचं असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. चांगलं हे फेटून घ्यायचं. तुम्ही चमच्याने किंवा तुमच्याकडे जर मशीन असेल तर त्या मशीनने तुम्ही ब्लेंड करू शकता. साधारणतः आपलं मिश्रण हे झालेलं आहे आणि आता हे पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आणि पंधरा मिनिटांनी लगेच dhirde करायला सुरुवात करायची. प्लास्टिकचा जो साधारणतः तवा असतो तो आपण वापरावा, म्हणजे याच्यात कमीत कमीमध्ये जास्तीत जास्त dhirde होतात. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर फार मोठे सुद्धा टाकायला जाऊ नका. छोट्या याच्यामध्ये जेवढं तुम्ही टाकू शकाल एवढ्याच तव्यामध्ये तेवढे सुद्धा उत्तम लागतात. दोन dhirde खाऊन सुद्धा तुमचं पोट अतिशय चांगल्यारीत्या भरतं. गणपती बाप्पा मोरया. तुम्हाला ज्या पद्धतीने टाकायचं असेल तसं, म्हणजे तुम्हाला बारीक लेअर पाहिजे, जाड लेअर पाहिजे, त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. दोन्ही थर चांगले लागतात. साधारणतः हे टाकून घेतल्यानंतर आपण थोडासा गॅस मोठा करणार आहोत. हे असं छान फुगलं पाहिजे, म्हणजे आता त्याच्या बाजूने आपण एकदा तेल टाकून पलटणार आहोत. तेल टाकून घेतल्यानंतर ते असं छान गोल फिरवून घ्यायचं, म्हणजे ते सगळीकडे तेल लागतं. असं दोन तीन वेळा फिरवून घेतलं की परत ते गॅसवर व्यवस्थित ठेवायचं आणि पलटायचं. असं खरपूस किंवा तांबूस रंगावर भाजून घ्यायचं. आता हे मी पलटलेलं आहे. आता आपलं हे dhirde तयार आहे. डंगटाडांग. गरम dhirde रेडी आहे आणि आता आपण नेक्स्ट टाकतोय. वा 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 वा, अशी छान जाळी पडली पाहिजे आणि छान असं खुसखुशीत झाले पाहिजेत ते. हे खूप सॉफ्ट राहतात. गरमागरम dhirde रेडी आहे. आता हे तू खायला सुरुवात कर. ओके.
हे आपले तयार झाले स्वादिष्ट असे पौष्टिक dhirde. आजच नक्की घरी ट्राय करा आणि ही रेसिपी कशी झाली आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.